इंडियन प्रीमियर लीगच्या आगामी दोन हजार सव्वीस हंगामासाठी I P L auction पार पडलं असून या लिलावात अनेक मोठ्या नावांवर कोट्यावधींच्या बोली लागल्या. कोण झाला सर्वात महाग खेळाडू, कोणता संघाने कोणावर पैज लावली आणि कोणते अनकॅप खेळाडू ठरले चर्चेचा विषय, हे सर्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्ष आणि आपण पाहत आहात South Mumbai News. काल सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अबुधाबीमध्ये I P L दोन हजार सव्वीस साठीचा मेगा ऑक्शन पार पडला असून एकूण तीनशे एकोणसत्तर खेळाडू या लिलावात सहभागी होते. यामध्ये देशी आणि विदेशी खेळाडूंवर संघांनी मोठ्या अपेक्षेने बोली लावले. या ऑक्शनमधील सर्वात मोठी बातमी ठरली ती ऑस्ट्रेलियाचा all-rounder Cameron Green. Cameron Green I P L इतिहासातील सर्वात महागड्या परदेशी खेळाडूंपैकी एक ठरला असून कोलकाता नाईट रायडर्सने त्याला तब्बल पंचवीस पूर्णांक वीस कोटी रुपयांना आपल्या ताफ्यात सामील करून घेतले. कॅमेरॉन ग्रीनसाठी कोलकाता नाईट रायडर्स आणि चेन्नई सुपर किंग्स मध्ये जोरदार चुरस पाहायला मिळाली आणि अखेर केकेआरने ही बाजी मारली. याचसोबत श्रीलंकेचा वेगवान गोलंदाज मथिशा पथिराणा यालाही मोठी मागणी होती. कोलकाता नाईट रायडर्सने पथिराणाला अठरा कोटी रुपयांमध्ये खरेदी केलं असून डेथ ओव्हर्समध्ये त्याची घातक गोलंदाजी केकेआर साठी मोठं शस्त्र ठरणार आहे. I P L दोन हजार सव्वीस मध्ये कोलकाताने वेगवान गोलंदाजी आणि ऑलराऊंडर्सवर विशेष भर दिल्याचं स्पष्टपणे दिसून येते. त्याचबरोबर दिल्ली कॅपिटल्सनेही या ऑक्शनमध्ये चांगली रणनीती आखली आहे. अनुभवी फलंदाज डेव्हिड मिलर याला दिल्ली कॅपिटल्सने केवळ दोन कोटी रुपयांमध्ये आपल्याला आपल्या संघात घेतलं आहे. याशिवाय जम्मू काश्मीरचा तरुण वेगवान गोलंदाज आकिब नबी डार याच्यावर दिल्ली कॅपिटल्सने मोठी बोली लावत आठ पूर्णांक चाळीस कोटी रुपयांमध्ये त्याला खरेदी केले. तसेच अनकॅप असूनही अकीब डार हा ऑक्शनमधील सर्वात चर्चेत असलेला भारतीय खेळाडू ठरला. या ऑक्शनमध्ये अनकॅप भारतीय खेळाडूंनीही सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. चेन्नई सुपर किंग्सने प्रशांत वीर आणि कार्तिक शर्मा या दोन तरुण खेळाडूंना प्रत्येकी चौदा पूर्णांक वीस कोटी रुपयांमध्ये खरेदी केले. I P L इतिहासात अनकॅप खेळाडूंवर लागलेल्या या मोठ्या बोली मानल्या जात आहेत, ज्यामुळे भविष्यातील भारतीय क्रिकेटसाठीही या खेळाडूंकडे मोठ्या अपेक्षेनं पाहिलं जात आहे. त्याचबरोबर इंग्लंडचा आक्रमक फलंदाज आणि विकेटकीपर बेन डकेट यालाही दिल्ली कॅपिटल्सने दोन कोटी रुपयांत संघात सामील करून घेतलं असून त्यामुळे दिल्लीचा मधला फळीतला पर्याय आणखी मजबूत झालाय. एकूणच पाहता I P L दोन हजार सव्वीस ऑक्शनमध्ये काही संघांनी अनुभवी खेळाडू खेळाडूंवर भर दिला, तर काही संघांनी तरुण आणि उन्मोदय भारतीय खेळाडूंवर विश्वास दाखवलाय. या ऑक्शन नंतर I P L दोन हजार सव्वीसचा हंगाम अधिकच चुरशीचा आणि रोमांचक ठरण्याचे चिन्ह आहेत. मजबूत फलंदाजी, धारदार गोलंदाजी आणि प्रभावी ऑलराऊंडर्समुळे यंदाचा I P L चाहत्यांसाठी मनोरंजनाची मेजवानी ठरणार आहे. तुमच्या मते I P L दोन हजार सव्वीस ऑक्शन मधील सर्वात फायदेशीर खरेदी कोणती ठरली आहे? कोणता खेळाडू यंदाच्या हंगामात गेम चेंजर ठरेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच क्रिकेट आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा South Mumbai News, चेहरा मुंबईचा. धन्यवाद.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.